Audio Jungle. Audio Jungle.
जय भीम. मी प्रतिभा चव्हाण. मी इंटिग्रेटेड एम ए पालीची फर्स्ट इयरची स्टुडंट आहे. इथे आता आम्हाला प्रदर्शनासाठी तीन टॉपिक मिळाले होते. त्याच्यातले स्टेशनरी आणि प्रिंटिंग आहे, ज्याला पालीमध्ये लिपी भंडानी मुद्दा पण म्हणतात. तर त्याच्यामध्ये आम्ही मग वेगवेगळ्या स्टेशनरीचे जे I items आहेत ते ठेवलेले आहेत, ज्याच्यामध्ये रुलर आहे ज्याला उजी रेखको म्हणतात, किंवा स्ट्रेट ज्या लाईन असतात त्यांना उजी रेखा म्हणतात. मग पोथकं आहेत, एनवलप आहे त्याला सासनवर्ण म्हणतात, न्यूजपेपरला पवत्ती पत्त म्हणतात. ओके, नंतर मुद्दा जे सील असतं त्याला पालीमध्ये मुद्दा म्हणतात. नंतर त्याच्यानंतर आमचं दुसरं जे आहे टॉपिक ते आहे वत्था भरणाणी, म्हणजे गार आणि गारमेंट्स आणि ऑर्नामेंट्स. त्याच्यामध्ये आम्ही वेगवेगळे गारमेंट्स जे पालीमध्ये उलन क्लोथला कंबल म्हणतात, नंतर जे रॉ क्लोथ असतं त्याला कप्पासिका म्हणतात, नंतर जे सिल्क असतं त्याला कोसयम म्हणतात. मग शेवटी बा बाकी हे जे पुरा पूर्वी पण लोकं जे आपण आता जे म्हणतो जे क्रीम्स वगैरे वापरायचे त्याला विलेपणं म्हणतात, ते पण आहे. नंतर जे कायाबंधनम बेल्ट वगैरे ते ठेवले, वेगवेगळ्या ज्वेलरी ठेवल्यात, रिंगला रिंग आहे, नंतर मग त्याला अंगुली मुद्दा वगैरे म्हणतात, नंतर हारो आहेत, मग कुंडलम आहेत, मग हे सगळे ऑर्नामेंट्स आहेत. नंतर दुसरं तिसरा टॉपिक आमचा आहे तुर्य भंडाणी. त्याच्यामध्ये म्युझ म्युझिकल इन्स्ट्रुमेंट ठेवलेले आहेत सगळे, जसं याला मुरजो म्हणतात, नंतर हे समताल आहे, हे भेरी ड्रमला भेरी म्हणतात, नंतर हे सिंगिंग जो बाऊल असतो ज्याला गायत्री पत्त म्हणतात. आणि बाकीचे बुद्धिस्ट पिलग्रिमेजचा जो आमचा सब्जेक्ट आहे त्याच्या गौतम बुद्धांच्या आयुष्यातले जे वे वे म्हणजे इम्पॉर्टंट प्लेसेस होते त्या त्यांचे इथे आम्ही पिक्चर क आणि पोस्टर बनवलेले आहेत. त्याच्यामधलं सगळ्यात इम्पॉर्टंट लुंबिनी, जिथे गौतम बुद्धांचा जन्म झाला, नंतर त्यांनी बोधगयाला त्यांना ज्ञानप्राप्ती झाली, नंतर त्यांनी त्यांचं पहिलं जे आहे ते सरनाम ते त्यांनी सारनाथला दिलं आणि शेवटी त्यांचं महापरिनिर्वाण सारनाथ कुशी कुशीनगरला झाले. आणि बाकीचे हे जे चार दुसरे जे ठिकाण आहे ते त्यांच्या आयुष्यातले जे महत्त्वाचे ठिकाणं जिथे त्यांनी त्यांचा वर्षावास घालवला किंवा त्यांनी जे नेहमी त्या स्थळांना ते भेट द्यायचे, ते म्हणजे एकंदरीत हे सगळं आम्ही याच्यामध्ये कव्हर केलेलं आहे.
Thank you.
नमो बुद्धाय, जय भीम. माझं नाव प्रेमनाथ कांबळे. मी फाउंडेशन कोर्स पाली प्रथम वर्षासाठी आहे आणि आमच्याकडं अवयवाचे शरीराचे भाग भागांचे पाली भाषेमध्ये काय संबोधन केलं जातं याविषयी आमच्याकडं अभ्यासक्रम होता. तर हृदया हृदयाला हृदय म्हणतात, पदोला पादो म्हणतात, नाकाला नासा घानम असे म्हणतात. हे वखम, किडनी, हत्त अनान फेस, ब्रेन मेंदू, दंतु हतंतलय एकनम, गाफको कन्नसोतम, फुफ्फुसम धमनी कप्परो.
म्हणजे कमारो म्हणजे लोहाराचं चित्र आम्ही ठेवलेलं आहे प्रदर्शनात. त्यानंतर नर्तकी डान्सर त्यांचं एक चित्र ठेवलेलं आहे.
पालीमध्ये बोला.
नटो, नंतर कम्मारो आणि गायको, त्यानंतर तुन्नवायो म्हणजे टेलर, आचरियो सिक्खापको शिक्षक, मेंढपालो मेंढपाळ, गोपालो गुराखी, नंतर ते त्यांचे बैल वगैरे ठेवलेले आहेत. त्यानंतर कस्सको, कस्सको म्हणजे फार्मर आणि त्याच्या रिलेटेड जे धान्य आहे, बैलगाडी आहे, बुलक्कार, नंतर शेतकरी, बैलजोडी वगैरे हे सगळं सादर केलेलं आहे. त्यानंतर बाकीचे नहापितो म्हणजे बार्बर, नंतर पोफोवाणिजो म्हणजे फुल विक्रेता, सुवर्णकारो गोल्डस्मिथ आणि गोल्डस्मिथ जे ऑर्नामेंट्स वगैरे बनवतात त्या ठेवलेले आहेत, आम्ही प्रदर्शनामध्ये मांडलेले आहेत. त्याच्यानंतर योद्धो वॉरियर्स त्याचंसुद्धा आम्ही छ चित्र लावलेलं आहे. त्यानंतर अस्साचरियो म्हणजे जॉकी, पुप्पकारो बेकर्स त्यांनी बनवलेले पदार्थ वगैरे ते त्या ठिकाणी ठेवलेले आहेत. नंतर भेसज्जिको म्हणजे डॉक्टर, त्यांचे इन्स्ट्रुमेंट म्हणून प्रातिनिधिक स्वरूपात आम्ही सिरिंज वगैरे ठेवलेले आहे. त्यानंतर शेवटचं आहे कम्मकारो म्हणजे पॉट कुंभकारो पॉटर आणि त्याच्या रिलेटेड ज्या वस्तू ठेवलेल्या आहेत त्यांनी बनवलेल्या. जय हिंद सर. आमच्या ग्रुपमध्ये साधारण आठ लोक होते, त्यातले ॲक्टिव्ह पार्टिसिपेशन चार होते. मी स्वतः मिलिंद सोनवणे, नंतर सीमा शिंदे आणि रतन साळवे आणि सुधीर कांबळे. जय हिंद.
Vandami Bhante.
Uh, uh, Namo Buddhaya, Namaste. Hello everyone. Uh, so uh, we are the second year student uh, from Integrated M A Buddhist Study. So uh, today uh, I would like to show you about the, um, the animals, insects and the birds. Uh, this is the uh, this is the, the, the we design the like a book. Uh, write name any animal uh, down, and this is uh, you can see you can see this is uh, this is a tiger. Uh, name Bali is the Bayago, Bayago. Right, uh, we write the English name, uh, Devanagari and uh, Roman, and uh, you can see uh, This is animal from the big size and small size, and uh, from the carnivore and uh, herbivore, uh, and from the, the dangerous and, uh, and, uh, cattle. Uh, you can see, uh, we, we some, uh, many kind of the animals, the, uh, any birds and insects.
Hello, sir. In the forest, there are many big birds and small birds. And birds, uh, birds name uh, translate Pali and Roman script. Birds Bakino, uh, Dog, Cabato, Beros, Suko, uh, Basmo, Zatuka, Kili, Chris, uh, Pig, um, Peacock, um, Mayuro, Goose, Chakavako, uh, Dog, Ka- Kadambo, Crane, uh, Bake, Eagle, Garulo, uh, next.
Let's move to the next part is the part of dictionary of insects. Insects are a small creature, but very they are very important in our world. Um, mm, they, they, uh, plant, grow, recycle nature, and, uh, uh, even inspire, uh, culture and art. And, um, uh, to make it easy for everyone to learn about them, uh, we refer a um, dictionary of insects. Uh, for example, you will find serpent in, uh, Pali is sapa, uh, or ahi, or mosquito in Pali is, uh, makaso, uh, with their picture, um, Roman script and English, uh, and, um, and many other insects too. Uh, thank you for listening, and we hope, uh, everyone enjoy exploring the exhibition, especially the forest of, um, animal, bird, and insects. Thank you.
<clears throat> नमस्कार, मी रतन साळवे, पाली डिपार्टमेंटमध्ये फाउंडेशन या कोर्ससाठी ॲडमिशन घेतलं आहे आणि आमचा हा group group A person according to their occupations हा आम्हाला विषय दिला होता. त्यामध्ये आम्ही म्हणजे आमच्या परीने प्रयत्न केला आहे. याच्यामध्ये पाली भाषेतून कुंभकारो, बेसी बेसिजिको, पुफ्फकारो, असा असाचर्य आद युद्धो, सुवर्णकारो, पुफ्फ वाणिजो, कसको. आणि इकडे शेतकरी दाखवलेला आहे. त्याच्यामध्ये आम्ही असे शेतकऱ्यांचं थोडंसं बैल वगैरे तसं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. इकडे गोपालो आहे, मेंढपालो, आचार्य, शिक्षक दाखवलेला आहे, मेंढपाळ दाखवला आहे. इकडे तुन्नवाय टेलर दाखवला आहे. तसेच इकडे गायक दाखवला आहे, नटो दाखवला आहे, कम्मारो. असा छोटासा प्रयत्न आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.